पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना खासदार करूया असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांच्या कूर इथं झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते.
राधानगरी भुदरगड आजरा तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा भुदरगड तालुक्यातील कूर इथं खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. काँग्रेस सरकारच्या काळात गरिबी हटावचा नारा दिला, पण गरिबी हटली नाही. मोठमोठे घोटाळे काँग्रेसनं केले असा आरोप खासदार dhananjay mahadik यांनी केला. दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि गोरगरिबांसाठी अनेक योजना त्यांनी सुरू केल्या. उज्ज्वला गॅस, पीएम किसान योजना, मोफत रेशन यासह अनेक योजना राबवल्या. यामुळे देशातील जनता मोदींवर प्रेम करू लागली आहे. अभिमान वाटावा अशी कामं देशात झाली आहेत. विकसित भारताचं स्वप्न पंतप्रधान मोदी यांनी साकार करून दाखवलंय. जिल्ह्यातील सर्व नेते एकत्र आल्यानं काँग्रेसला एकाही ठिकाणी बूथ लावण्यासाठी माणसं मिळणार नाहीत अशी केविलवाणी स्थिती झाली आहे, असं खासदार mahadik यांनी नमूद केलं. उमेदवार संजय मंडलिक हेच मोदी आहेत असं समजून भाजप कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीनं देशात अनेक योजना राबवल्या. काँग्रेसचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी जनतेत संभ्रमावस्था निर्माण करत आहेत असं भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी नमूद केलं. जिल्ह्यातील एका काँग्रेसच्या नेत्यानं Kolhapur वर टोल लादून आणि टोलची पावती फाडून Kolhapur च्या जनतेचा अवमान केला होता. तेच नेते आता जनतेची दिशाभूल करत आहेत. त्या काँग्रेस नेत्याला त्यांची जागा दाखवून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी संजय मंडलिक यांना विजयी करावं असं आवाहन भाजप जिल्हा उपाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी केलंय. तालुका अध्यक्ष अनिल तळकर, सरपंच प्रकाश वासकर, देवराज बारदेसकर यांनीही मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला भाजप तालुका अध्यक्ष बाळ केसरकर, विलास रणदिवे, शिवराज देसाई, दीपक शिरगावकर, विलास बेलेकर, धोंडीराम मगदूम, किरण कुर्डे, नारायण पाटील, अलकेश कांदळकर, प्रताप मेंगाणे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.